काय ग, आज डायरेक्ट आंब्याची पेटी, काय स्पेशल काय?
हो मग, माझा भाऊ लग्नानंतर पहिल्यांदा आपल्या घरी येणार आहे, त्याच्यासाठी मस्त आमरस बनवणार आहे मी.
अच्छा, माझ्या साईडचं कोणी आलं तर नाश्ता करून त्यांना परत पाठवतेस आणि तुझा भाऊ आला तर डायरेक्ट आमरस?
गप्प बसाव.
ए अगं, काय करते काय तू?
अहो, माझा भाऊ येणार आहे ना, त्याच्यासाठी नवीन काचेचा डिनर सेट काढतेय. बरं ऐका ना, तुम्ही ना एक दोन दिवस सुट्ट्याच घेऊन टाका.
का?
का म्हणजे? अहो, ती मुलगी पहिल्यांदा पुण्यात येणार आहे, तिला दगडूशेठला न्यावं लागेल, तुळशीबागेत शॉपिंगला न्यावं लागेल, एक दिवस अक्का सिंहगडला जाईल आणि मी पावसाळा आहे तर आपण तिला लोणावळ्याला पण घेऊन जाऊ.
आणि मी सुट्ट्या घेणार आणि ऑफिसचं काम कोण करणार? तू?
ते मला माहीत नाही, गप सुट्टी काढा. बरं तुम्ही आवरा लवकर, चला आपल्याला बाहेर जायचंय.
का ग, कुठे जायचं?
शॉपिंगला. तो पहिल्यांदा येतोय ना घरी, मग त्याच्यासाठी ड्रेस घ्यावा लागेल, तिच्यासाठी नवीन साडी घ्यावी लागेल.
माझ्या साईडचं कोणी आलं तर त्यांना आहेरातल्या साड्या आणि तिला डायरेक्ट नवीन साडी.